माझ्या बाजूला जे शेतकरी आहेत ते फार म्हणजे अभ्यासू, मार्केटचं ज्ञान असलेले शेतकरी आहेत. यांना फक्त सदुसष्ट गुंठे फक्त शेती आहे आणि उन्हाळ्यामध्ये दोन तीन महिने यांना पाणी राहत नाही, तरी त्यांचं उत्पादन लाखामध्ये आहे. म्हणजे अनेक शे म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांनी यांच्यापासून धडा घेण्याची गरज आहे. तर त्यांना आपण विचारू की तुमच्याकडे गेल्या वर्षी समजा गेल्या वर्षी तुमच्याकडे विविध प्रकारचा भाजीपाला होता, तर किती पैसे झाले हो?
हा होता ना. जवळपास अं, साडेचार ते पाच पर्यंत आपलं लाख रुपये उत्पन्न झालेलं आहे मागच्या वर्षीचं झालेलं आहे.
काय पाच लाखापर्यंत उत्पन्न झालेलं आहे. त्यात साधारणतः खर्च
खर्च लाखभर रुपये, चार लाख रुपये आपला प्रॉफिट मिळालेला आहे.
चार एकर म्हणजे कोणते कोणते भाजीपाला घेतले होते तुम्ही?
आपलं एक करटुले आणि परवल आहे, हे आपल्याला जवळपास पैसा देणार पीक आहेत ना.
किती पैसे ते झाले त्याचे करटोल्याचे किती
आता करटुल्याचे जवळपास अं, आपल्याला दोन सव्वा दोन लाख रुपये करटुले आणि दीड लाख रुपये परवलनं दिले आपल्याला.
गेल्या वर्षी? हां, बरं. आणि दुसरी कोणते होते आणखी भाजीपाला?
दुसरे भाजीपाला होता आपल्याला काकडी, चवळी, भेंडी होती मागच्या वर्षी.
हां, बरं बरं. आता यावर्षी कोणते कोणते पीक आहेत?
यावर्षी काकडी संपली ना, आता कारले लावलेले आहेत.
बरं, कि किती किती दहा गुंठे.
बिना मेहनत त्याच्यावरच लागू. ही दहा गुंठे. हम्म.
बरं, ह्या त्याला रिले क्रॉपिंग म्हणतात आमच्या भाषेमध्ये कृषीच्या.
हा, नाही त्याला काहीच नाही करायचं, हाय त्याच पोझिशन मध्ये लागवड करायची.
म्हणजे हां हां ही ही किती गुंठे आहे म्हणजे?
हे दहा गुंठे,
दहा गुंठे. नंतर तुमचं करटोले अर्धा गुंठे, अर्धा एकर, आणि प परवल दहा गुंठे.
अर्धा अर्धा एकर. परवल दहा गुंठे,
आणखी कोणते पिकं येतात?
दहा गुंठे टोमॅटो आणि एक पाच गुंठे वाल लावलेला आहे.
दहा गुंठे टोमॅटो यावर्षी वाल लावलेला आहे.
हम्म.
तर या वर्षीचं टार्गेट काय तुमचं?
यावर्षी टार्गेट आता पाच प्लसच टार्गेट आहे.
पाच प्लस टार्गेट आहे.
टार्गेट आहे आपल्याला.
बरं, आणि
फक्त बाजारभावामुळे होऊ शकतं मागं पुढं, पण टार्गेट पाच प्लस आहे आपल्याला.
हां पाच प्लस आहे.
हम्म.
टोमॅटो <coughs> टोमॅटो नाही का यावर्षी?
आणि टोमॅटो आहे ना, आता चालू आहे ना, आता एक पंधरा दिवसात चालू आहे ना टोमॅटो.
टोमॅटो किती?
अं, दहा गुंठे.
दहा गुंठे. म्हणजे सो तुमचं सगळं गुंठ्यामध्येच आहे हे.
अं, गुंठ्यामध्येच आहे. एका पिकानं साथणी दिली तर दुसरं देणारच.
हां, बरं बरं,
म्हणजे एका एक पीक करायचं आणि जर त्याचं जर नाही मिळालं तर मग काय करायचं?
ते फेल गेलं. हां, बरं बरं बरं. आणि जमीन कशी तुमची?
जमीन स- खडकाळ मुरमाळ आहे जमीन, जास्त भारी बी नाही आणि हलकी पण नाही, मध्यम स्वरूपाची.
खडके निचरा होते.
हा निचरा होणारी आहे जमीन.
बरं.